सांडग्याच्या भाजीचे आपण बरेच प्रकार बघितलेले आहेत. सुकी भाजी बनवतो किंवा मग थोडी ओलसर भाजी बनवतो किंवा मग आपण वांगे बटाट्यात सांडगे मिक्स करून आपण भाजी बनवतो. पण आज सांडग्याच्या भाजीचा एक वेगळा प्रकार आपण बघूया. मस्त अशी रस्सेदार पातळ भाजी आपण बनवूया. संध्याकाळच्या जेवणात फक्त भाजी भात काही करायचं असेल तर अशा प्रकारे सांडग्याची पातळ भाजी करा. भातासोबत मस्त लागतं, गरमागरम भातासोबत खायला अगदी अप्रतिम लागतं. नक्की तुम्ही रेसिपी एकदा ट्राय करा. चला तर झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी कढईत टाकले तेल. तेल छान गरम झालं की त्यात घालायचं 1 चमचा राई आणि अर्धा चमचा आपण घालायचं जिरं. राई जिरं छान मस्त असं तडतडू द्यायचं. राई छान अशी फुटू द्यायची मस्त. नंतर आपण त्यात घालायचा कांदा आणि एक हिरवी मिरची. तर एक छोटा कांदा मी घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हे आपण फोडणीत घालायचं. मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हा कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगावर परतायचा आहे. खूप त्याला डार्क कलर येऊ द्यायचा नाही. गुलाबी रंगावर आपण हा परतून घेऊया, साधारण मिनिट 1.5 मिनिट. नंतर त्यात घालायचं आलं लसणाची पेस्ट. तर 2 छोटे चमचे मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. हे सुद्धा आपण परतून घेऊया एखाद मिनिटाकरता, त्याचा सर्व कच्चेपणा जातपर्यंत मिनिट 1.5 मिनिट आपण हे परतून घेऊया. नंतर त्यात घालायचं लाल तिखट आणि हळद. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला किती हवं त्या अंदाजे तुम्ही तिखट घाला. हे सुद्धा काही सेकंदाकरता आपण परतून घ्यायचा, गॅस कमी ठेवायचा. नंतर आपण त्यात घालायचं टोमॅटो. तर एक छोटा टोमॅटो मी घेतलेला आहे. टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा आपण मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला हा टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर थोडंसं मी त्यात पाणी घातलेलं आहे, म्हणजे टोमॅटो आपला लगेच शिजेल म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. नंतर आपण त्यात घालायची थोडीशी कोथिंबीर आणि आता हा टमाटर छान असा नरम होतपर्यंत आणि याचा आंबटपणा जातपर्यंत आपल्याला हा छान असा परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटाकरता. गरज वाटल्यास तुम्ही थोडंसं पाणी अजून यात घालू शकता. तर आपला टोमॅटो छान असा शिजला जात आहे, तोपर्यंत आपण एक दुसरं काम करून घेऊया. तर गॅसवर ठेवलं एक छोटा पॅन, त्यात घातलं आहे थोडंसं तेल, अगदी 1 चमचा तेल घालायचं आणि मी ते घेतले आहेत 1 वाटी सांडगे. तर साधारण 4 लोकांकरता भाजी 1 वाटी सांडगे बस होतात. आणि हे मुगाच्या डाळीचे सांडगे आहेत. जर जास्त भाजी करायची असेल तर सांडग्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर आता हे आपण घालायचे पॅनमध्ये आणि हलकेसे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. खूप त्याला डार्क कलरमध्ये करायचं नाही, हलकासा गुलाबी रंग येतपर्यंत आपल्याला कमी गॅसवर हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा गुलाबीसा रंग आलेला आहे. गॅस बंद करायचा आणि हे थंड करायला ठेवायचं. थंड झाले की हे मिक्सरच्या भांड्यात घालायचे. सांडगे छान असे थंड करून घ्यायचे, गरम असताना घालायचे नाही. आणि याची आपण जाडसर पावडर करून घ्यायची, अगदी बारीक पावडर करायची नाही, जाडसर छान अशी याची पावडर करायची. तर तुम्ही बघू शकता मी याची अशी जाडसर पावडर केलेली आहे.
आणि इथे आपला टमाटरसुद्धा छान मस्त असा नरम झालेला आहे. हलकंसं हाताने चमच्याने आपण हे दाबून घ्यायचं. एक साधारण 2 मिनिट लागतात टोमॅटो शिजायला. नंतर मी त्यात घातला आहे काळा मसाला 1 मोठा चमचा. काळा मसाल्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल आणि तोही नसेल तर मग अर्धा चमचा गरम मसाला घातला तरीही चालेल. हे सुद्धा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं काही सेकंदाकरता. कुठलेही मसाले घातले की थोडा वेळ ते परतून घ्यायचे. नंतर आपण त्यात घालायचे सांडगे जे आपण बारीक करून घेतले ते घालायचे आणि हे मसाल्यामध्ये मस्त असं खरपूस परतून घ्यायचे. सुरुवातीला आपण तेलात थोडे परतून घेतलेले आहेत तरीसुद्धा ते मसाल्यात आपल्याला मिनिटभर छान असे परतून घ्यायचे. गरज वाटल्यास थोडंसं पाणीसुद्धा आपण त्यात घालू शकतो. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून हे छान मस्त असं मिनिटभर आपण परतून घेऊया. भाजीत पाणी घालायची घाई करायची नाही. साधारण मिनिटभर आपण हे मस्त असं परतून घेऊया. नंतर आपण त्यात घालायचं पाणी. तर मी यात गरम पाणी घातलं आहे, थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. आणि मी यात परत थोडं पाणी घातलेलं आहे, कारण ही भाजी शिजल्यानंतर थोडी घट्ट येईल म्हणून थोडं पाणी जास्त घातलं आहे. आणि तुम्हाला किती रस्सा हवा त्या अंदाजे तुम्ही पाणी घालू शकता. शिवाय आपले सांडगे हे मुंगाच्या डाळीच्या, त्यामुळे भाजी नंतर घट्ट येईल, त्यामुळे सुरुवातीला थोडं मी पाणी जास्त घातलं आहे. मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार आणि मिक्स करायचं. आणि यावर झाकण ठेवायचे. 3 ते 4 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घ्यायची, त्यापेक्षा जास्त नाही. 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता भाजी आपली मस्त झालेली आहे आणि घट्ट पण आलेली आहे. एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. शेवटी थोडीशी आपण घालायची कोथिंबीर. आणि या भाजीला खूप मसाल्याची गरज नाही, कारण जेव्हा आपण सांडगे बनवतो तेव्हा आलं, लसूण, धणे जिरं पावडर आपण त्यात घातलेलीच असते, त्यामुळे या भाजीला फारशा मसाल्याची गरज नाही. अगदी कमीत कमी मसाल्यात ही भाजी बनवायची. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी रस्सेदार सांडग्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. भातासोबत मस्त अगदी अगदी अप्रतिम लागतं. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.